श्री क्षेत्र ओतूरला पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त श्री कपर्दिकेश्वर चरणी हजारो भाविकांनी तांदळाच्या कलात्मक पिंडींचे दर्शन घेतले. श्री क्षेत्र ओतूर येथे श्रावणी सोमवार निमित्त शिवलिंगावर तयार करण्यात आलेल्या कोरड्या तांदळाच्या पिंडीचे दर्शन घेण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो भाविकांनी दर्शन घेतले असल्याची माहिती श्री कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेचे अध्यक्ष अनिल तांबे यांनी दिले. पहिल्या सोमवारी यात्रेनिमित्त शालेय दिंडी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते.
गावातील हे ग्रामदैवत कपिलिकेश्वरी देवता आहे आणि या ठिकाणी हा पहिलाच सोमवार आहे. आज या ठिकाणी सकाळी 6 वाजल्यापासून हे मंदिर उघडलेले गेलेलं आहे आणि तेव्हापासून या ठिकाणी महाराष्ट्रातून नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा या ठिकाणी भरपूर असे भाविक आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी येत आहेत आणि या ठिकाणी कपर्दिकेश्वर देवता या सर्व भाविक भक्तांचं ज्या मनोकामना असतील या ठिकाणी पूर्ण करतात. या ठिकाणी नवसाच्या पिंडीसुद्धा लोक दान करतात आणि त्यांच्या मनोकामना या ठिकाणी देवता पूर्ण करते. या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक भक्तांचे या ठिकाणी कपर्दिकेश्वर देव धर्मदायी देव संस्था या ठिकाणी अतिशय नियोजितपणे या ठिकाणी सर्व भाविक भक्तांचं नियोजन करत असते. यांना भाविकांना या ठिकाणी सकाळपासून अन्नप्रसाद सुद्धा फराळाचा वाटप केलेला जातो. साबुदाणा वडे, खिचडी, त्याचप्रमाणे या ठिकाणी वरच्या बाजूला सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराजांची समाधी सुद्धा आहे. या ठिकाणी सुद्धा खूप असे भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आणि या धर्मदायी देव संस्थेचे अध्यक्ष श्रीमान अनिल शेठ तांबे आहेत आणि या यात्रेचं अतिशय नियोजनबद्ध असे या ठिकाणी हे सर्व काम पाहत असतात.